काय रे?
भूत घुसलं मम्मी.
हा.
भूत घुसलं का ते येड्यावानी करते आणि येड्यावानी करते आणि केस मोकळे करून अशी भिंगावर राहिले ना, आम्हाला लोटून सुद्धा दिलं घरात.
हात तुझी मम्मी. बाबू, तुम्हाला लोटून दिलं?
हा.
थांब, मला पाहू दे. यास काय करून बसली दरवाजात? काय तुला काय केलं तिनं?
आम्हाला मारलं.
मारलं?
हा. मम्मी, मम्मी.
ए, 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 यार पोराला का लूट राहिली तू? ऐ
ए!
शीतल, काय झालं तुला? हं?
काय झालं?
ए, ए, बाबू, ए, बाबू, माझ्या हाताला पाहिलं केवढं बोच काढलं तिनं.
कोण?
या बाय.
ए, ए!
ए, माग वय माऊली, माग वय, माग वय.
थांब, थांब, थांब. ए, कोण आहे?
उई.
मटण दे मला मटण.
उई, ती काय माग ती पाहिली का?
मटण दे म्हणती.
मटण आता कुठून आणायचं? आपण काय मटण खातो का?
थांब, थांब.
यार ती काय ही झोपली का काय ती? मागवाय नाही बाबा, काल मर राहिले तिला.
ए, उठली, उठली.
इ, ती घुमायला लागली ती.
मगाशी अशीच करीत होती.
ही हा मग असंच करीत होती का?
हा, मगाशी असंच करीत होती.
बाबू, ई, ती कशी पाहू राहिली सानू तुझ्या को या बाय.
मटण दे.
हो बापू.
आमच्याकडे नाही आता.
अंडी.
तू अंडे खात नाही, मटण खात नाही, कस का मागू राहिली?
कस काय मागू राहिले का तू? हा.
मला लय आवडते.
काही येड्यावान नको करू.
आय.
पोराला
नाटक नाटक नको करू.
पोराला घाबरू नको. मागू मागू बाबू, पडशी पडशी.
चल मग चालू.
सानू, सानू, ए सानू, सानू, धरलं, ए धरलं ते, ए तिचा गळा दाबला. बाबू बाबू बाबू, ए माऊली इकडे वय. ए बाबू, दोघांचा गळा दाबला. चाल पटकन इकडे, पटकन इकडे, पटकन इकडे. हो बाबू, दोघांचा गळा दाबला होता. ए, काय झालं तुला? काय झालं? ए, कशी करू राहिली तुझी? ए बाबू, ए मला धरायला आली ती. बाबू, तुम्ही इकडेच थांबा. काय ए, काय अडवाणी करू राहिली अशी? हा.
ए, काय झालं?
अरे तिकडे थांब ना बाबा. ए धावती ती. तुम्ही इकडेच थांबा रे भो. होय, इकडेच थांब रे भो.
मला पाहू दे ना.
काय पाहतो? ही चालली ती. ही तिकडे गेली. नको तिच्या जवळ जाऊ नको, नको ना जाऊ तिच्या जवळ.
पाव, पाव.
बाबा, मला भ्या वाटायला लागलं रे भाऊ. असं अचानक काय झालं तुझ्या मम्मीला?
ए, अंडे दे फ्रीजमधून.
हो बाबू.
अंडे.
ए, ए, आला ए माऊली, आपल्या घरात अंडे कस काय आले? आपण तर कधी खातही नाही. हं? ती बघ, तिनं काढले फ्रीज मधून दोन दोन अंडे.
हे माझे.
हो बाबू.
तुझे कस काय? तू कस काय अंडे काढले? नाटक नको करू.
ए, बाबू, ए, ए, अंडे फेकून मारली. बाबू बाबू, ए ती कुठे गेली?
कुठे गेली?
कुठे गेली?
कुठे गेली?
मध्ये गेली वाटतं. माऊली, हळूच पाय बर, कुठे गेली? ए, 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 ते बाय ते माऊली, अरे ते बाय तुझ्या किंडर जॉय. ए, बाबू, आज काय करायला लागली? तुझी अख्खी किंडर जॉय खाली पाडले तिनं. हे बाय बाबू, मला ब्या वाटायला लागलं.
ए, मला बी.
हे माऊली मागवाय ना. होय इकडं. होय. होय, होय, उठ. अय अय.
आतू, उठ ना.
ए, कोण आहे तू?
मम्मी.
कोण आहे तू?
मम्मी.
तुझी मम्मी मध्ये भूत घुसलंय बहुतेक माऊली.
मम्मी, काय झालं तुला?
अय, काय झालं?
आतू.
ए, ती किंडर जॉय.
नाटक करू नको ना, नाटक नको करू, इकडे ये गपचूप.
हे बाबू, एक काम कर.
आपल्या घरात मम्मी अंड खात नाही तरी.
हे अरे, ती फोडून राहिली, ती अख्खी किंडर जॉय फेकू राहिली. वय इकडं. एक काम कर, आजीला बोलून आण पटकन. म्हणावं मम्मीला काय झालं. पटकन पटकन जा, पटकन पळा.